नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतंच UPSC 2023चा फायनल रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, तुम्ही पाहिलाच असेल. आणि UPSCने नेहमीप्रमाणे यावर्षी कट ऑफ जे आहे, मार्क्स जे आहेत तर ते डिक्लेअर केलेले आहेत. मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स किती आहेत, तर हे कास्टनुसार मार्क्स, प्रिलिम, मेन्स आणि फायनल, तर हे तिन्ही मार्क्स तुम्हाला इथं दिलेले आहेत. आणि 2019पासूनचं म्हणजे 2019ला UPSCचं कट ऑफ लागलं होतं 98. ओके, त्याच्यानंतरचं हे सगळ्यात लोएस्ट आत्तापर्यंत कट ऑफ लागलेलं आहे. जनरलची प्रिलिमची मार्कची कट ऑफ आहे फक्त 75 आउट ऑफ 200, सगळ्यात लोएस्ट आत्तापर्यंत कट ऑफ आहे. जनरलचं 75 आहे, EWOचं 68 आहे, OBCचं 74 आहे, SCचं 59 आहे, STचं 47 आहे आणि हे PWD म्हणजे जे फिजिकली हँडिकॅप आहे तर त्यांचं हे कट ऑफ आहे. तर आत्तापर्यंत हे लोएस्ट कट ऑफ आहे बघा. त्याच्यामुळं मेन्ससुद्धा कट ऑफ खाली झालेला आहे आणि जो फायनल कट ऑफ आहे जनरलचा तर ते 953 आहे, EWSचं 923 आहे, OBCचं 919 आहे, SCचं 890 आहे, STचं 891 आहे. तर तुम्हाला माहीत आहे की जो पेपर 1चं हे मार्क्स कन्सिडर केले जातात. MPSCने गेल्या 2 वर्षापासून जसं क्वालिफाय केलेलं आहे CSAT, तसं UPSCचा अगोदरपासून CSAT qualify आहे आणि पेपर 2मध्ये तुम्हाला 33% मार्क्स पाडावे लागतात आउट ऑफ 200, 200पैकी CSATच्या पेपरमध्ये. आणि पेपर 1मध्ये जे मार्क्स पडतात तर त्या पेपर 1च्या मार्कावर हे कट ऑफ डिसाईड केलं जातं. आणि हे UPSCचे कट ऑफ असतं तर ते वेगवेगळं लागत नाही, म्हणजे MPSCचं कसं प्री नंतर लागतं एक कट ऑफ असतं, मेन्स नंतर वेगळं कट ऑफ असतं, तसं नाही आहे. तर UPSC ज्यावेळेस फायनल रिझल्ट डिक्लेअर होतो तर ते फायनल रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर UPSC pre, mains आणि फायनल इंटरव्ह्यूचे मार्क कन्सिडर करून कट ऑफ डिक्लेअर करत असते. तर हे कट ऑफ डिक्लेअर केलेलं आहे. सर्वात लोएस्ट हे कट ऑफ आहे, लक्षात ठेवा, 75 मार्क्स आउट ऑफ 200. ओके, म्हणजे जवळजवळ 35-36 प्रश्न बरोबर यायला पाहिजेत. ओके, नाही सॉरी 35 नाही, 40 एक प्रश्न बरोबर आला तर तुम्ही सेफ होता. हे मागच्या वर्षाचं कट ऑफ आहे 2023चं. 2024ची जी UPSCची प्री आहे तर ते 16 जूनला होणार आहे. निवडणुकीमध्ये पोस्टपोन झालेलं आहे. अभ्यास करायचा असेल तर व्यवस्थित अभ्यास करा. हे कट ऑफ एवढं खालेलं आहे या, कारण मागच्या वर्षाचा पेपर जर का पाहिला प्रीचा, GSचा पॅटर्न त्यांनी चेंज करून टाकला होता. CSATचा पेपरही अवघड होता असं बऱ्याचशा लोकांचं मत आहे. आणि खरंच पेपर तो जे काठिण्य पातळी होती तर ती मॅक्झिमम केलेली तुम्हाला दिसून येतं. CSATचा पेपर तर खूप भयंकर होता. जे यूट्यूबर आहे, जे अनालिसिस करतात चांगलं बऱ्यापैकी, तर त्यांनी मान्य केलेलं आहे की जो पेपर 3 तासात सोडवायचा होता तर त्याचं अनालिसिस करण्यासाठी त्यांना 6-6, 7-7 तास लागलेले आहेत पेपर झाल्यानंतर अनालिसिस करण्यासाठी. ओके, त्याच्यामुळे ॲक्च्युअल एक्झाम हॉलमध्ये बसून पेपर देणाऱ्याची काय अवस्था झाली असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. परंतु याच्यासाठी एकच आहे, अभ्यास अभ्यास अभ्यास. अभ्यास केल्यानंतर बऱ्याचशा प्रश्नाची उत्तरं मिळतात, तशी पेपरमध्ये उत्तरं मिळतील, लक्षात ठेवा. आणि तो पर्स्पेक्टिव्ह, तो अप्रोच समोर ठेवून अभ्यास करा. आता मग असं नाही की यावर्षी पेपर, मागच्या वर्षी पेपर अवघड होता यावर्षी अवघड जाईल, यावर्षी कदाचित सोपा पेपर येऊ शकतो, मेरिट वाढू शकतं, किंवा यावर्षी याच्यापेक्षा अवघड पेपर येऊ शकतो, मेरिट थोडंसं खाली जाऊ शकतं. परंतु जास्त मेरिट खाली जाणार नाही आहे, कारण तेवढ्या ताकदीचा अभ्यास करणारे लोक भारतात आहेत. त्याच्यामुळं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जो मागच्या वर्षीचा बदललेला पॅटर्न आहे म्हणजे 3 विधानं त्यांनी 4 विधान दिले, त्यांनी याच्यापैकी तुम्हाला कोणतं बरोबर वाटतं. हा नवीन पॅटर्न मागच्या वर्षी त्यांनी इंट्रोड्यूस केला होता, त्यामुळे त्याही पॅटर्नवरती थोडंसं काम करणं गरजेचं आहे. आणि कट ऑफ समोर ठेवून किंवा ही एवढ्या वेळा आपल्याला मार्क्स घ्यायचे आहेत हे समोर ठेवून अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ तुमच्या UPSC करणाऱ्या मित्रमैत्रिणींबरोबर न विसरता शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.